घरात जर खोडकर स्वभावाची मुलगी असेल तर आई-बाबांना तिची काळजी असेलच ना? आई घड्याळाकडे पाहात, जाताना सांगून गेली होती लवकर येईल म्हणून, पण अजून यायचा पत्ता नाहीये या मुलीचा. जाताना वेळेवर जाते पण यायची काही वेळ फिक्स नसते तिची. आई तिच्या नावाने ओरडत होत्या. तरी सांगितले होते लवकर ये म्हणून. माहिती होते तिला की आपल्याला लग्नाला जायचे आहे, पण ऐकेल तर शप्पथ आहे. त्या मुलीची आई चिडून एकट्याच बडबड करत होत्या. तोच त्या मुलीचे बाबा आईजवळ येत, कशाला उगाच चिडत आहात? तिने सांगितले आहे ना, मग येईल ती वेळेवर. आई त्या मुलीच्या बाबांकडे रागाने पाहात, हं, तुमच्यामुळेच ती माझं काही ऐकत नाही. जेव्हा बघावं तेव्हा तिच्या मनाचे करत असते आणि तुम्ही असताच तिची बाजू घेतात. आता माझ्याशी बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा तुमच्या लाडाच्या पाखराला फोन करा आणि विचारा कुठे आहे म्हणून. मानायला मुलगी आहे पण लक्षणं मात्र मुलांची आहेत. मुलांसारखी काय हुंदडत असते. आपण मुलगी आहोत याचे सुद्धा तिला भान राहत नाही. खरंच कसे होणार ना या मुलीचे? त्या मुलीची आई डोक्याला हात लावून बोलत असतात. आता माझ्याकडे असेच पाहत राहणार आहात का? फोन लावा आणि विचारा तिला. तिचे बाबा समाधान देवकर तिला फोन लावायला फोन हातात घेणार तोच तिच्या येझदी ॲडव्हेंचर बाईकचा आवाज त्यांच्या कानावर पडतो आणि समाधानरावांच्या चेहऱ्यावर स्माईल येते. कारण त्यांचे पाखरू घरी आले होते. ती तिची बाईक पार्क करते आणि बाईकची की हातात घेऊन गोल गोल फिरवत आत येते. ती आत येताच तिची आई उठून तिच्यासमोर उभी राहते आणि खूप रागात तिच्याकडे पाहत असते. तिच्या आईला रागात बघून ती मनात विचार करत असते, बापरे आता काही खरं नाही माझे. ती काही बोलणार तोच तिची आई तिचा हात पकडून वाकवते. अगं आई काय करते, दुखतंय ना मला, सोड ना. तिची आई घड्याळाकडे हात दाखवत, किती वाजलेत घड्याळात? तू किती वाजता येणार होतीस? तोच तिचे बाबा समोर येत, अगं सोड गं माझ्या पाखराला, थोडा उशीर झाला तर किती रागवणार आहेस तिला. तिची आई तिचा हात सोडते आणि तिच्या बाबांकडे रागाने पाहात, तुम्ही तर गप्पच बसा, अजिबात बोलू नका. आज ही जी असं काही वागते ना ते तुमच्यामुळेच आहे. डोक्यावर बसवून ठेवलं आहे तुम्ही तिला. तिला रागवायचं सोडून नेहमी तिची बाजू घेत असतात. हिच्या वयाच्या मुलीचे लग्न झाले आणि इथे लग्नाचा विषय जरी काढला तरी हिला नको असतो. आता पण लग्न पुराण तिच्या आईच्या तोंडून ऐकून ती चिडून, आई तुला लग्न सोडून दुसरे काही बोलता नाही येत का गं? जेव्हा बघावं तेव्हा माझ्या लग्न करायच्या मागेच पडलेली असते तू. ती मुलगी सोफ्यावर हातपाय पसरून बसत बोलत असते. आई पुन्हा रागाने तिच्याकडे पाहात, आत्ताच मागच्या महिन्यात श्यामलचे लग्न झाले. सासरी किती आनंदी आहे ती. आणि असंही आता तुझे फायनल इयर आहेत तर लग्नाचा विचार करायला काहीही हरकत नाहीये. तुझ्या वयाच्या मुलीचे लग्न होऊन मुलंबाळं आहेत त्यांना.
आता मी कुणाचे काहीही ऐकून घेणार नाही. तुझ्यासाठी स्थळ शोधायला हवे. म्हणजे तुझे झाले की माझ्या सागरच्या लग्नाचा विचार करायला मोकळे. ती मुलगी उठून तिच्या बाबांजवळ येत, पप्पा, तुमची बायको किती बोलतेय यावर तुम्ही काहीही बोलणार नाहीये का? ती असं बोलताच तिचे पप्पा तिच्या तोंडावर हात ठेवत, अगं ए पाखरू, शांत बस. तोच तिची आई तिच्या बाबांकडे रागाने पाहत, तिला शांत बसवून काय होणार आहे? तुम्ही दोघं कसे आहात चांगलेच माहितीये मला. पुरे झाला पप्पांना मस्का लावून. आता गुपचूप आत जायचे आणि आत ठेवलेले कपडे घालून बाहेर यायचे. तिचे पप्पा हळू आवाजात, पाखरू, जा आतमध्ये आणि तयारी करून ये. आज आई काही सोडायची नाही आपल्याला. ती मुलगी तिच्या रूममध्ये येते आणि बेडवर ठेवलेल्या कपड्यांकडे पाहते तसा तिला राग येतो. पण आता तिला काहीही बोलता येणार नव्हते आणि रागावून पण अजिबात चालणार नव्हते. म्हणून ती एक सुस्कारा सोडते आणि फ्रेश व्हायला आत जाते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिच्या आईने काढून ठेवलेला घागरा ती घालते. तिला या सगळ्यांची अजिबात आवड नव्हती, पण तिच्या आईसाठी ती तयारी करत असते. तो घागरा लाईट पिंक कलरचा होता. खूपच सुंदर होता. घागऱ्यावर मॅचिंग लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तिच्या आईने तिथे काढून ठेवल्या होत्या. तिने आधी तिच्या कमरेखाली जाणारे लांब सडक केस सोडले. तिला लांब केस अजिबात आवडायचे नाही, पण तिच्या आईसाठी तिने वाढवले होते. पण ती केस कधीच मोकळे सोडायची नाही. ती केसांची वेणी घालून त्यांना वर बांधायची. आता पण ती केस वर बांधायचा विचार करत होती तोच तिची आई आत येते. तू अजिबात केस वर बांधायचे नाहीये. आज तरी मोकळे सोड, छान दिसतात तुला मोकळे केस. ती चिडून, आई, तुझ्यासाठी हा घागरा घातला बस झाले ना? आता केसांच्या काय मागे लागली आहेस? आई तिच्या डोक्यावर टपली मारत, तू आता लहान नाहीये. त्यासाठी थोडी तरी मुलींसारखा राहायचा प्रयत्न करत जा. रोज मुलांसारखी राहून हुंदडत असते तेव्हा मी काही बोलते का तुला? मग आज माझ्यासाठी केस मोकळे असू दे. त्यापेक्षा मी छान हेअरस्टाईल करून देऊ का तुला? आई, मला नकोय तुझी हेअरस्टाईल. तुला मोकळे हवे आहे ना माझे केस, मी ठेवते मोकळे. पण प्लीज आता दुसऱ्या कुणाकडून मला लेक्चर देऊ नकोस. बरं बाई, मी काही नाही बोलणार. पण मी हे जे सामान काढून ठेवले आहेत ते तू सगळं घालायचं आहे. तशी ती त्रासिक भाव चेहऱ्यावर आणत आई म्हणते. आई आई काय? जे सांगितले ते गुपचूप कर. आता ती मुलगी पण रागाने सगळं काही करत असते आणि तिची आई तिच्याकडे प्रेमाने पाहत असते. त्या मुलीने काही वेळातच तिचं आवरलं. सिंपल मेकअप केला, कारण तिला जास्त नटायला सुद्धा आवडत नव्हते. तिचं झाल्यावर ती उठून उभी राहिली आणि तिच्या आईकडे पाहत हॅप्पी एवढंच म्हटली, कारण तिच्या आईने काढून ठेवलेल्या सगळ्या वस्तू तिने घातल्या होत्या. तोच तिचे पप्पा आत येतात आणि त्यांच्या पाखराला तसे नटलेले बघून ते पाहतच राहतात.
आज त्यांचे पाखरू खूपच सुंदर दिसत होते. आई पण तिलाच पाहण्यात गुंग होती. कारण आज त्यांची मुलगी खूपच सुंदर दिसत होती. तिचे पप्पा हसत, अहो काजळ लावले का माझ्या पाखराला? आई भानावर येत, अ हो हो लावते आणि त्या काजळ घेऊन तिच्या कानाच्या मागे लावतात. ती मात्र चिडून, आई काय हे, आता मी एवढं लावले ते कमी झाले का तुला? ती मुलगी आरशात पाहत, शी कशी दिसते मी? आई हसत, अगदी परीसारखी सुंदर. ती मुलगी आरशात स्वतःकडे पाहत असते. तर ही आहे तन्वी समाधान देवकर. समाधान आणि निर्मलाताई यांचे कन्यारत्न. बी एस सी कॉम्प्युटर सायन्सच्या फायनल इयरची स्टुडंट. उंचीला जास्त उंच नाही. सगळ्याच गोष्टीत एक्सपर्ट. लहानपणापासून कराट्यांची आवड असल्यामुळे खूप कमी वयात तिने ब्लॅक बेल्ट मिळवला होता. आहे ती मुलगी पण राहणीमान मात्र मुलांसारखे. तिच्या सोबतीला तिची एजडी ॲडव्हेंचर. खूप चंचल आणि खोडकर स्वभावाची आणि सगळ्याच गोष्टीत पारंगत आणि कुणाला न घाबरणारी. तन्वी दिसायला खूप सुंदर. केस कमरेच्या खालपर्यंत लांब, पण कधीच तिने त्यांना मोकळे सोडले नाही. वेणी घालून त्यांना वर ती बांधायची आणि कॉलेजला जायची तर कधीच ती कुर्ता ड्रेस घालायची नाही. घालायची तर जीन्स आणि त्यावर जॅकेटचा शर्ट, पायात सँडलच्या ऐवजी शूज, हातात पण मुलं घालतात त्या प्रकारचे वॉच. एकूण तिचे राहणीमान मुलांसारखेच होते. पण ती मुलगी होती. ते तिघं पण बाहेर पडले. त्यांना लग्नाला जायचे होते. समाधानरावांच्या पार्टनरच्या मुलीचे लग्न होते. ते सगळं तिकडेच जायला निघाले होते. हॉल खूप सुंदर प्रकारे सजवलेला होता. हॉलमध्ये सगळेच त्यांच्या गडबडीत होते. कारण आज वामनराव यांच्या लाडाच्या मुलाचेच म्हणजेच अर्जुनचे लग्न होते. लव्ह मॅरेज लग्न होते म्हणून आपला हिरो अर्जुन खूपच हॅपी होता. त्याच्या होणाऱ्या बायकोने आणि त्याने मिळून घेतलेल्या शेरवानीमध्ये तो राजबिंडा दिसत होता. शेरवानी त्याला उठून दिसत होती. खूपच हँडसम तो दिसत होता. घरातील सगळे पण त्याला बघून त्याची नजर काढत होते. आणि शेवटी तो लग्न मंडपात येऊन उभा राहिला आणि त्याच्या होणाऱ्या बायकोची म्हणजेच लावण्याची वाट तो पाहत होता. कधी ती लग्न मंडपात येतेय आणि तिच्या गळ्यात अर्जुन हार घालतोय असे त्याला झाले होते. कारण लहानपणापासून आवडायची ती त्याला. आणि त्याच्या प्रेमासोबत आज लग्न होतंय यानेच तो खूपच हॅपी होता. इकडे लावण्याची आई भारती तिला बोलवायला जातात पण ती त्यांना रूममध्ये कुठेच दिसत नाही. त्यांना आता टेन्शन येते म्हणून ते लावण्याचे बाबा म्हणजेच शरदराव यांना आत बोलावतात आणि सांगतात लावण्या इथे नाहीये म्हणून. आता दोघांना चांगलाच धक्का बसतो. तोच तिच्या बाबांचा फोन वाजतो तर एका अननोन नंबरवरून फोन असतो. ते टेन्शनमध्ये असल्यामुळे तो फोन घेत नाही. तोच पुन्हा फोन येतो. ते फोनकडे पाहत कोण फोन करताय आणि ते रागाने फोन घेतात आणि पलीकडून त्यांच्या मुलीचाच म्हणजेच लावण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडतो. हॅलो बाबा, मी लावण्या. तिचा आवाज ऐकून ते काळजीने, लावण्या कुठे आहेस तू आणि हा नंबर कोणाचा आहे? बाबा हा नंबर कोणाचा आहे ते महत्त्वाचं नाहीये. मी जे बोलते ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या.
अगं पण. तोच लावण्या बोलायला लागते. बाबा मला माहिती आहे या लग्नामुळे तुम्ही आणि आई खूप हॅपी होत्या. मी पण माझ्या लहानपणाच्या मित्रासोबत लग्न करणार होते. पण बाबा मला लग्न नाही करायचे होते म्हणून मी तिथून निघून आले. आता प्लीज तुम्ही चिडू नका आणि हे सुद्धा जाणून घ्यायचा प्रयत्न करू नका की मी असं का वागली म्हणून. एवढे बोलून पलीकडून तिने फोन कट केला. तिच्या वडिलांनी तिला फोन करायचा प्रयत्न केला पण तिचा फोन आता स्विच ऑफ येत होता. लावण्याचे आई बाबा तर डोक्याला हात लावून बसले होते. तिची आई तर खूप रडत होती. त्यांना वाटले सुद्धा नव्हते की लावण्या असे काही वागेल म्हणून. लावण्याच्या आईला रडताना बघून तिचे बाबा त्यांना आधार देत असतात, कारण त्यांना एक हार्ट अटॅक येऊन गेला होता. उगाच टेन्शन घेऊन त्रास नको व्हायला म्हणून ते तिला शांत करत होते. इकडे लावण्या अजून बाहेर का येत नाहीये असं लग्न मंडपामध्ये गोंधळ चालू होता. वामनरावांजवळ अर्जुनची आई मेघना जातात आणि त्यांना म्हणतात, मी बघून येते. आणि त्या लावण्या ज्या रूममध्ये असते तिथे येतात. तर त्या रूममध्ये लावण्याचे आईबाबा रडत असतात. त्यांना रडताना बघून मेघनाताईंना पण शॉक बसतो. त्या लावण्याच्या आईजवळ येत, काय झाले, तुम्ही का रडताय? त्यावर पाहतात तर समोर अर्जुनच्या आईला बघून त्यांना धक्का बसतो. आता काय सांगावे त्यांना काही कळत नाही. त्या काही बोलत नाहीये हे बघून त्या लावण्याच्या बाबांना विचारतात, काय झाले आहे कळेल का, तुम्ही असे का रडत आहात आणि काहीही बोलत नाहीये. लावण्याचे बाबा त्यांना फोनबद्दल सगळं काही सांगतात. त्यांना पण ऐकून धक्काच बसतो. अहो अशी कशी जाऊ शकतेस ती? अर्जुन आणि लावण्या दोघं तर लहानपणापासून बेस्ट फ्रेंड आहे आणि त्यांच्या दोघांच्या मनानेच हे लग्न होत होते ना. मेघना अजून बाहेर का येत नाहीये म्हणून वामनराव पण तिथे येतात. पण या तिघांचे उतरलेले चेहरे बघून त्यांना पण काळजी वाटते. काय झाले आहे, तुम्ही असे टेन्शनमध्ये का आहात? तसे ते तिघं पण वामनरावांकडे पाहतात. मेघना त्यांना सगळं काही सांगते आणि ते पण शॉक होतात. आता तर त्यांना टेन्शन आले होते, कारण त्यांच्या मुलाचे लग्न आहे तर खूप मोठी मोठी मंडळी आली होती. दोघं फॅमिली चांगल्याच प्रचलित असल्यामुळे दोघं बाजूने खूप पाहुणे आले होते आणि लग्न तर दोघं मुलांच्या पसंतीने ठरले होते. इकडे ते चारही जण टेन्शनमध्ये होते आणि तिकडे बाहेर अर्जुन पण टेन्शनमध्ये होता की सगळं आत का गेले पण बाहेर कुणीही येत नाहीये म्हणून तो आत जायला निघतो. तो पण त्या रूममध्ये येतो आणि या चारही जणांना टेन्शनमध्ये बघून तो गोंधळून त्यांच्याकडे पाहत असतो. काय झालंय, तुम्ही इथे असे टेन्शनमध्ये का उभे आहात? त्याचा आवाज ऐकून चारही त्याच्याकडे पाहतात. पण आता अर्जुनला काय सांगावे त्यांना काहीच कळत नाही, कारण त्याचे खूप प्रेम होते लावण्यावर आणि ती असं काही करेल यावर अर्जुन पण विश्वास ठेवणार नव्हता. अर्जुनचे बाबा त्याच्याजवळ येतात आणि झालेला सगळा काही त्याला सांगतात. त्याच्या बाबांचे बोलणे ऐकून अर्जुनला खूपच धक्का बसतो. त्याला अजून पण विश्वास नव्हता की लावण्या असं काही करू शकते म्हणून. असं कसं मला सोडून जाऊ शकते ती? अर्जुन तर रागाने लाल होतो. आता या क्षणाला काय करावे त्याला काहीही कळत नाही.
त्याच्या बाबांचे नाव किती प्रचलित आहे त्याला माहिती होते. आता त्याला पण टेन्शन आले होते. बाहेरच्या लोकांना कळले तर काय होईल अशी भीती लावण्याच्या आई बाबा बोलून दाखवतात. अर्जुनला एवढा राग येतो की तो तिथला फ्लॉवरपॉट घेऊन खाली फेकतो. अर्जुनला राग आला की तो कुणाचं ऐकत नाही हे त्याच्या आईबाबांना चांगलेच माहिती होते. पण आता या परिस्थितीमध्ये त्याला शांत करणे गरजेचे होते. त्याची आई त्याच्याजवळ जाऊन, अर्जुन शांत हो बाळा, असं चिडून काहीही होणार नाहीये. आई कसं शांत होऊ गं, बघ ना ही लावण्या अशी काहीही न सांगता मला सोडून निघून गेलीये. बाहेर लोक बरंच काय काय बोलायला लागले आणि ते समाधानरावांना ऐकून खूपच वाईट वाटत होते. समाधानराव आणि शरदराव पार्टनर असले तरी ते खूप चांगले मित्र होते म्हणून ते पण आत त्यांच्याजवळ येतात. ते शरदरावांजवळ येत, काय झाले, तुम्ही आत असे चेहरे पाडून का बसले आहात? अरे समाधान, ही लावण्या लग्न सोडून निघून गेली आहे रे कुठे, आणि फोन करून सांगते की मला हे लग्न नाही करायचे म्हणून. ते ऐकून समाधान यांना पण खूप वाईट वाटते. तन्वी तर एवढी कंटाळली होती की तिला वाटत होते की आताच इथून निघून जावे, पण तिच्या आई पप्पांसाठी ती इथे थांबली होती. पण एकाच ठिकाणी बसेल ती तन्वी कुठली ना. तिचे लक्ष होते तिचे पप्पा घाईघाईमध्ये कुठेतरी गेले म्हणून. ती पण तिच्या आईची नजर चुकवून तिकडे जाते. अशीच फिरत असताना तिचे लक्ष तिच्या बाबांकडे जाते आणि ती डायरेक्ट त्या रूममध्ये जाते. तिला आजूबाजूच्यांशी काही घेणं देणं नव्हतं. ती फक्त तिच्या पप्पांकडे पाहत, पप्पा तुम्ही इथे काय करताय? तिथली परिस्थिती लक्षात घेता तिचे पप्पा तिच्याजवळ येत, तन्वी मला महत्त्वाचे काम आहे, मी आलोच, तू जा बाहेर. तन्वीचे पप्पा तिला बाहेर पाठवत असताना वामनराव तन्वीकडे पाहत मनात विचार करत असतात आणि त्यांनी समाधान यांना आवाज दिला. तसे तन्वी आणि समाधान थांबले. मी जे काही बोलेल ते शांतपणे तुम्ही ऐकून घ्या, वामनराव समाधान यांच्यासमोर हात जोडत म्हणाले. तसे समाधानराव पण गोंधळले. ते तन्वीकडे पाहत, तुमची तन्वी आमच्या घरची सून झालेली चालेल आम्हाला. त्यांच्या बोलण्याने सगळेच गोंधळतात. पण आता परिस्थितीच तशी असते की याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता आणि बाहेर जाऊन सांगू पण शकत नव्हते की त्यांची होणारी सून लग्न सोडून पळून गेली आहे म्हणून, कारण दोघं फॅमिलीच्या इज्जतीचा प्रश्न होता. समाधानराव एक दीर्घ श्वास घेत, अहो माझ्या तन्वीला नुकतेच एकविसावे वर्ष लागले आहे हो, लहान आहे ती अजून. वामनराव त्यांच्यासमोर हात जोडत, मला माहिती आहे मी तुम्हाला जबरदस्ती करतोय, पण आता हेच मला योग्य वाटत आहे. अर्जुन रागाने दुसऱ्या रूममध्ये निघून गेल्यामुळे त्याला या बाबतीत काहीही माहिती नव्हते. इकडे शरदराव, वामनराव आणि समाधानराव बोलत असतात. तन्वी पण शॉक लागल्यासारखी त्यांच्याकडे पाहत होती. जिला लग्न करायचे नव्हते तिच्याच लग्नाबद्दल तिच्यासमोर बोलणे चालू होते. या तिघांचे बोलणे झाल्यावर वामनरावांनी तन्वीला त्यांच्याजवळ बोलावले.
तशी ती त्यांच्याकडे गेली. आम्हाला माहितीये तुझ्यासाठी हे खूप कठीण आहे, पण आता आम्हाला जे योग्य वाटेल तेच आम्ही तुझ्या बाबांशी बोललो आणि तू तुझ्या पप्पांच्या शब्दाच्या बाहेर नसशील हे माहितीये आम्हाला. तन्वी तर अजून पण शॉकमध्ये होती. काय बोलावे आता तिला काहीही कळत नव्हते. शरदराव वामनरावांजवळ येत, आपल्याला अर्जुनसोबत पण बोलायला हवे. हं, तुम्ही बरोबर बोलताय. तन्वी तू चल आमच्यासोबत. आणि वामनराव तन्वीचा हात पकडून तिला दुसऱ्या रूममध्ये घेऊन येतात. अर्जुन चिडून रूममध्ये एरझाऱ्या मारत असतो. तोच त्याचे बाबा तन्वीला घेऊन त्यांच्याजवळ येतात. वामनराव अर्जुनला आवाज देतात, अर्जुन. तसा अर्जुन त्यांच्याकडे वळून पाहतो, पण त्याचे लक्ष तन्वीकडे जाते आणि तो काही वेळासाठी तिला पाहण्यात हरवतो, कारण आज पहिल्यांदा तिला असे पाहत होता. पण त्याच्या लक्षात येताच तो तिच्यासमोर जाऊन तू म्हणतो. तन्वीची पण तशीच काहीशी रिॲक्शन असते. सर तुम्ही? तन्वी तिचं डोकं चालवत, म्हणजे मी सरांच्या लग्नाला आले होते तर. ते दोघं रागाने एकमेकांकडे पाहत होते. तर हा आहे आपल्या कथेचा हँडसम हिरो अर्जुन वामन अभयंकर. आपल्या हिरो कुठलाच बिझनेसमॅन नसून कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. त्याच्या पप्पांची खूप मोठी फॅक्टरी आहे, पण त्याला तर लेक्चरशिपची आवड असल्यामुळे त्याने कॉलेज जॉईन केले होते. आणि तो ज्या कॉलेजमध्ये लेक्चरशिप करायचा त्याच कॉलेजमध्ये आपली तन्वी स्टुडंट होती. ज्या क्लासमध्ये तन्वी होती त्याच क्लासला आपला अर्जुन फिजिक्स विषय शिकवायचा. उंचीला सहा फीट दोन इंच, दिसायला खूपच हँडसम, एवढा की त्याच्या कॉलेजमधील त्याच्या स्टुडंटचा क्रश होता तो. मुली जीव ओवाळून टाकायच्या त्याच्यावर. हसायचा मोजकाच, पण जेव्हा कधी हसायचा तेव्हा त्याला सगळेच भानावर पाहायचे, कारण हसताना त्याच्या गालावर डिंपल पडायचे. पण तन्वीला तिच्या सरांकडे पाहण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. तिला हे प्रेम मुळातच आवडायचे नाही. तन्वी आणि अर्जुन तर अजून पण डोळे मोठे करून एकमेकांकडे पाहत होते आणि त्यांना तसे बघून वामनराव आणि समाधानराव गोंधळून त्यांच्याकडे पाहत होते. न राहून वामनराव अर्जुनला विचारतात, तू तन्वीला ओळखतेस का? समाधानराव पण तन्वीला विचारतात, तू अर्जुनला ओळखतेस का? दोघं पण सोबतच हो म्हणतात. तन्वी तिच्या पप्पांकडे पाहत, पप्पा हे सर आहेत माझे. अर्जुन पण त्याच्या पप्पांकडे पाहत, पप्पा ही स्टुडंट आहे माझी. तसे वामनरावांच्या चेहऱ्यावर स्माईल येते, पण समाधानरावांना अजून पण टेन्शन येत होते. ते तन्वीची बाजू घेत वामनरावांच्या समोर हात जोडत, अहो पण हे असे लग्न करण्यासाठी तन्वी खरंच लहान आहे. लग्नाबद्दल तिला आम्ही बऱ्याचदा विचारले, पण तिचा त्याला नेहमीच विरोध होता. ती माझ्या सांगण्यावरून तयार लग्नाला होईल सुद्धा, पण ती अल्लड, बालिश आणि मस्तीखोर खूप आहे. वामनराव समाधानरावांचे हात पकडत, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही आहोतच तन्वीसोबत. तसे तुमच्या घरात तुम्ही तिला साथ देत होता तशीच साथ मी तन्वीची देईल. आता तन्वी चांगलीच भानावर आली होती आणि ती जोरात ओरडत, पप्पा हे काका काय बोलताय, मी सरांसोबत कसे लग्न करू ना? आता ती तिच्या मूळ स्वभावात आली होती. नाही नाही.
मी नाही लग्न करणार आणि या खडूस सरांसोबत तर अजिबात नाही. ती हात हलवून नाही नाही माझ्याकडून नाही होणार हे. आता ती तिच्या पप्पांचा हात पकडत, पप्पा तुम्ही तरी समजून घ्या ना मला. मी नाही ऐकणार तुमचे. ती मुलासारखी हात हलवत, नाही पप्पा मी तुमचे काहीही ऐकणार नाही. ती खडूस बोलल्यामुळे अर्जुन तिच्याजवळ येतो आणि रागाने तिच्याकडे पाहत, काय गं मी खडूस काय? तुला कोणी अधिकार दिला मला खडूस म्हणायचा? आणि तुझं काय स्वतःकडे पाहिले आहे का? आज लग्न होते म्हणून अशी नटून थटून आली आहेस, नाहीतर कॉलेजमध्ये कशी येते माहितीये मला. ते मुलांसारखे जीन्स आणि शर्ट घालून, एवढंच नाही तर त्यावर मुलं घालतात तसेच शूज आणि कॉलेजमध्ये येते पण मुलांसोबत हुंदडत पण असते. स्वतःला एक सिंगम समजत असते आणि नेहमी दादागिरी करत फिरत असते. आता मध्ये मध्ये असं पण ऐकू आले होते हिच्याबद्दल की मुलं हिला घाबरतात म्हणून. आणि आज लग्नाला आली आहे तर अशी नटून थटून आली आहे तर तुम्हाला असे वाटत आहे की ही खूप संस्कारी आहे म्हणून. तुम्ही हिचे रूप बघून हरवले असाल पण मी नाही. मी तिला रोज पाहतो कॉलेजमध्ये, सतत तिची दादागिरी दाखवत असते. मुलगी असून मुलांसारखी राहते आणि मुलांमध्येच राहते. मुलींपेक्षा तिचे मुलंच फ्रेंड्स आहेत. एवढंच नाही तर बाईक घेऊन येते कॉलेजला. त्या बाईकवरून खाली उतरली की की मुलांसारखा हाताला रुमाल बांधते आणि गाडीची चावी फिरवत एंट्री करते. मागच्या आठवड्यात तिने किती मोठं भांडण केले. भांडण ते केले ठीक आहे पण चक्क तीन मुलांना चोपले तिने. ही असली मुलगी मला बायको म्हणून अजिबात नकोय. पप्पा तुम्हाला ती सून म्हणून आवडली असेल पण मला ती बायको म्हणून अजिबात नकोय. अरे अर्जुन पण. नो पप्पा तुम्ही अजिबात एक शब्द पण बोलू नका. मी नाही करणार हिच्यासोबत लग्न. अर्जुन खूप रागात म्हणाला. पण त्याच्या बोलण्याचा तिला पण राग आला आणि ती त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून तुम्हाला माझी दादागिरी दिसली, मी त्या मुलांना मारले ते पण दिसले, पण त्यामागचे कारण तुम्हाला नाही माहिती ना? आता सांगते ऐका. त्या तीन मुलांनी काही मुलींना क्लासरूममध्ये डांबून ठेवले होते. एवढंच नाही तर रोजच त्यांच्या सायकलची हवा काढून ठेवायचे. म्हणून मी त्यांना धू धू धुतले. नाहीतर असल्या भांडणात आपल्याला पडायला अजिबात आवडत नाही. आता ती तिच्या सिंगम अवतारात त्याच्याशी बोलत होती. ती तिच्या पप्पांकडे पाहत, ए पप्पा मला या खडूस सोबत अजिबात लग्न करायचे नाहीये. तिचे बोलणे ऐकून अर्जुन त्याच्या पप्पांकडे पाहत, पप्पा पाहताय ना कशी बोलतेय? तिची बोलायची टोन कशी आहे बघा. आणि असली दबंग बायको तुम्ही माझ्यासाठी शोधली आहे. आणि आश्चर्य या गोष्टीचे वाटते पप्पा, की तुम्ही या दबंगचा सून म्हणून स्वीकार करायला कसे तयार झालात? तन्वी इथे मोठ्या लोकांसमोर असा आवाज चढवून बोलतेय ते तिच्या पप्पांना आवडत नाही.
आणि ते तन्वीवर ओरडत, तन्वी इथे तुझ्यापेक्षा वयाने सगळे मोठे आहेत, जरा बोलायचे भान असू दे. तन्वी सगळ्यांवरून एक नजर फिरवत, सॉरी, ते मी असं बोलायला नको होते. आणि तिच्या पप्पांजवळ येत तिच्या पप्पांचा हात पकडून, पप्पा तू तरी समजून घेणार आहे मला. आता तूच असा माझ्यावर ओरडशील तर कसं चालेल ना? वामनराव तिच्याजवळ येतात, तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा तू अजिबात काळजी करू नकोस. तू असशील दबंग, सिंघम, दादागिरी करणारी, पण आम्हाला तू आमच्या अर्जुनची बायको म्हणून खूप आवडली आहे आणि तू अभयंकर घराण्याला अगदी शोभून दिसशील. आणि जसे तू तुझ्या पप्पांसोबत बोलत आहे ना दबंग अंदाजात, तसेच माझ्यासोबत बोललीस तर मला खूप आवडेल. आणि समाधानराव, तुम्ही तुमच्या या दबंग मुलीची अजिबात काळजी करू नका. तिचे लग्न होऊन ती आमच्या घरची सून झाली की तिला काय हवं नको ते सगळं मी बघणार. तिला पुढे जे काही शिकायचे असेल तिच्या आवडीनुसार त्याचा सगळा खर्च आमचा. इकडे तन्वीच्या आईला तिची काळजी वाटत असते, कुठे गेली म्हणून. ही मुलगी जरा म्हणून ऐकत नाही माझे, आता कुठे शोधू मी हिला? आणि त्या तिला शोधत असतात आणि त्यांना समाधानराव दिसतात आणि त्या पण रूममध्ये येत, अहो तुम्ही इथे? आणि त्या पुढे बोलायचे थांबतात. रूममधील वातावरणाचा अंदाज घेत त्या बोलायच्या थांबतात. समाधानराव त्यांच्याजवळ येतात आणि हळू आवाजात, तू काहीही बोलू नकोस, फक्त शांत उभी राहा. आणि ते लावण्याबद्दल त्यांना सगळं काही सांगतात. आता ते तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाबद्दल पण त्यांना सांगतात आणि ते ऐकून त्यांना अजूनच धक्का बसतो. तिची आई रडत, अहो पण तन्वी लहान आहे हो अजून, आणि तिचे राहणीमान, तिचे वागणे बघून हे तन्वीचा स्वीकार करतील का? तिच्या आईपप्पांना बोलताना बघून तन्वी त्यांच्याजवळ येते आणि तिच्या आईकडे पाहत, ए आई, तूच म्हणाली होतीस ना सकाळी तुझ्या वयाच्या मुलीचे लग्न झालेत, आणि आता बघ इथे तुझ्याच मुलीच्या लग्नाचा विषय चालू आहे. तिच्या ओढणीशी खेळत ती बोलत असते. तिचे बोलणे ऐकून तिचे आई पप्पा शॉक लागल्यासारखे तिच्याकडे पाहत असतात. तिची आई तर कपाळावर हात मारून घेते. समाधानराव वामनरावांकडे पाहत, बघा कशी अल्लड आहे ही. पण तन्वीचे बोलणे ऐकून मात्र वामनरावांच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्यांना हसताना बघून निर्मलाताई त्यांच्यासमोर जातात. दादा हे बघा, तुम्ही तन्वीला सून म्हणून स्वीकार करायला तयार आहात, पण ती अल्लड, मस्तीखोर आणि कधीकधी असे वेंधळ्यासारखे वागत असते बघा. तुम्ही अर्जुनसाठी त्यांच्या योग्यतेची मुलगी शोधा. अर्जुन आणि तन्वीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे बघा. तोच लावण्याचे आईबाबा तन्वीच्या आईबाबांसमोर येतात. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते आणि डोळ्यात पाणी. ते हात जोडून, आमची मुलगी अशी काही न सांगता निघून गेली, ती खूपच चुकीची वागली. पण वामनराव तुमच्या तन्वीचा स्वीकार करायला तयार आहे तर त्यांच्या निर्णयाचा मान ठेवा आणि तन्वीचे अर्जुनसोबत लग्न लावून द्या. तन्वीची आई पप्पा काही बोलत नाहीये ते बघून लावण्याचे आईबाबा खाली बसतात आणि त्यांच्या पायावर डोकं टेकवणार तसेच तन्वीचे आईबाबा दोन पावले मागे सरकतात.
अर्जुन तर एवढा चिडला होता, पण त्याच्या पप्पांसाठी तो शांत होता. पण न राहून तो बोलतोच. मी तर लावण्याला सोडून दुसऱ्या मुलीचा विचार करू शकणार नाही, तर तुम्ही माझ्या आणि तन्वीच्या लग्नाचा विचार कसा करू शकतात? तन्वीचे आई-पप्पा तर काही बोलत नाही म्हणून लावण्याचे आई-बाबा उठून तन्वीजवळ येतात आणि ते खाली वाकणार तोच तन्वी त्यांच्या दंडांना पकडून त्यांना सरळ उभं करत, मामा काहीही बोलायची गरज नाहीये तुम्हाला. एवढंच हवे आहे ना मी त्यांच्यासोबत लग्न करावे तर मी करेल त्यांच्यासोबत लग्न. तुम्ही टेन्शन घेऊ नका. ती त्या दोघांना समजावते आणि त्यानंतर तिच्या पप्पांजवळ जात, पप्पा मी हे लग्न करायला तयार आहे, पण तू आपल्या सिक्रेटबद्दल वामन काकांशी बोलून घे, म्हणजे लग्नानंतर मला काहीही प्रॉब्लेम नको यायला. तिचे बोलणे ऐकून तिच्या आई-पप्पांचे डोळे भरून आले. तिच्या आईला तर एवढेच वाईट वाटत होते की आजच माझे नाट लागले माझ्या मुलीला, उगाच लग्नावरून ओरडत होते तिला. त्यांना ते आठवून भरून येते. आता ती लग्नाला तयार आहे तर अर्जुन तर त्याच्या पप्पांच्या पुढे जाऊच शकत नव्हता. मनात नसताना तन्वी आणि अर्जुन एकमेकांसोबत लग्न करायला तयार होते. पुढील भागात बघूया तन्वी अर्जुनचे लग्न, कसा असेल त्यांचा संसार. दोन वेगवेगळ्या स्वभावाची व्यक्ती एकाच लग्नबंधनात बांधली जाणार होती. कसा असेल त्या दोघांचा लग्नानंतरचा प्रवास, बघूया पुढील भागात. आणि कथेची सुरुवात कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.